बदलापूरमधनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बदलापूरमध्ये भाजप आमदार किसन कथोरे यांच्या घराजवळ गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. बदलापूरच्या दर्गा मोहल्ला परिसरात गोळीबाराची घटना घडली आहे. अल्ताफ शेख नावाच्या व्यक्तीवर हा गोळीबार झालाय. दोन गटांमध्ये हा वाद झाला आणि त्यानंतर गोळीबार करण्यात आला. राजकीय वादातनं हा गोळीबार झाल्याचं समजतंय. यात अल्ताफ शेख गंभीर झाल्याची माहिती आहे. या संदर्भातले अधिक अपडेट्स आपण घेणार आहोत. अमजद खान आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. अमजद, नेमकं काय घडलंय?
सौरभ, Badlapur येथील दर्गा मोहल्ला परिसर आहे. या परिसरात किसन कथोरे यांच्या घर देखील आहे. त्यांच्या घराजवळ अल्ताफ शेख या व्यक्तीवर गोळीबार झाल्याची माहिती आहे आणि जे पोलीस सूत्रांकडून जी माहिती मिळत आहे, या परिसरात दोन गँग आहेत आणि या दोन गँगमध्ये काही वर्षापासून राजकीय वर्चस्वासाठी संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षातून अल्ताफ शेख हा एका गँगचा सदस्य आहे, त्याच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. अल्ताफ शेख याच्यावर देखील काही गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. सध्या त्याला गम तो गंभीर आहे आणि गंभीर अवस्थेत त्याला आता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. सध्या पोलीस या ठिकाणी आहेत आणि घटनास्थळी आता तपास सुरू झाला आहे. मात्र या प्रकरणात काही लोकांना ताब्यात घेतलं गेलं असल्याची माहिती देखील आहे. सध्या अल्ताफ वर उपचार सुरू आहे. दुसरीकडे पोलीस त्याच्यावर गोळीबार करण्याचा शोध घेत आहे. मात्र आमदार किसन कथोरे यांच्या घराजवळ ही घटना घडल्याने परिसरात एका प्रकारे तणावाची परिस्थिती आहे.
निश्चितच अमजद, यावर लक्ष ठेवून असाल. या संदर्भातले अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.